मुक्ती नाही. म्हणून आधी लिंग देहाते नाशी, मग उतरे ये कशी. या कसाला उतरायला तुम्हाला काय करावं लागन? आधी लिंग देहाचा नाश म्हणजे बाद करावा लागन. कारण एका बीजा केला नाश, मग भोगिले कणीस. आधी तुम्हाला बीजाचा नाश करावा लागतं, ते पेरावं लागतं. पेरलं की उगवते आणि तेच बीज भाजलं की मग मात्र उगवत नाही. तसं हे मन जाळावं लागणार आहे. हे मन लक्ष 84ला घालण्यासाठी कारणीभूत आहे. ते बीज आहे लक्ष 84चं. म्हणून बीज भाजूनी केली लाही, आम्हा जन्म मरण नाही. हा अनुभव, ही सत्यत परिस्थिती तुमच्या आमच्या हृदयामध्ये प्रगट व्हावी याच्यासाठी हा ग्रंथ आहे. श्रीराम गुरु सांगतात की जन्म मरण देह ने कहे, क्षुधा पिपाशा प्राण, शोक मोह म्हणून धर्म, पोते ब्रह्म प्रमाण. बाळ शिष्या, जन्मन आणि मरण हा देहाचा धर्म आहे. भूक लागणं, तहान लागणं हा प्राणाचा धर्म आहे. सुख आणि दुःख हा अंतकरणाचा धर्म आहे. आणि तू ब्रह्मस्वरूप आहे. हे प्रमाण आहे, हे सिद्ध आहे, हे प्रत्यक्ष आहे. म्हणून जे सिद्ध आहे ते विचारी पा, जेणे तू सुखी होशी. जे सिद्ध आहे त्याचा तुम्ही विचार करा ना. तुम्हाला आत्ता सुख आहे, इथं सुख आहे आणि तुम्ही सुख आहे. असं तसं सुख नाही. उधारदान पाप न पुन, तुरतदान महापुन. तुम्ही आत्ता इथं, म्हणून करतळी यावेळे तैसा हरी. आत्मा कुठं आहे? आता आहे, इथं आहे, प्रत्यक्ष आहे. किती प्रत्यक्ष आहे? जितका तळ हातावर आवळा प्रत्यक्ष आहे, तितकंच तुम्ही न मरणारे अमृत स्वरूप ब्रह्म आहेत हे सुद्धा प्रत्यक्ष आहे. आणि हीच प्रत्यक्ष तुमच्या आमच्या हृदयात आणून देण्यासाठी श्रीराम गुरु पंचीकरण या ग्रंथामध्ये सांगतात की लिंगदेहाचा बाध करा. लिंगदेह जोवरी नाही भंगला, तोवरी मुक्ती कैची बापा. माया मरी न मन मरे, मर मर गए शरीर, आशा तृष्णा ना मरी, कह गए दास कबीर. हे मोबाईलची बॉडी बदलत असतो पण सिम कार्ड तेच असतं. तसं वरचा ढाचा बदलतो पण सूक्ष्म देह तोच असतो. म्हणून या सूक्ष्म देहाचा बाद सद्गुरूच्या संगतीत मनुष्य देहातच होत असतो आणि एकदाच होत असतो. नेहमी नेहमी करण्याची गरज नाही. मग तुम्ही हे नेहमी नेहमी का सांगायला लागलेत? कारण घोटाळा तिथंच झालेला आहे, गुंता तिथंच झालेला आहे. तो गुंता काढण्यासाठी, आपला विवेक प्रखर करण्यासाठी हे वारंवार आपल्याला चिंतन करावं लागणार आहे. तत्कथनम तच्चिंतनम तत्परस्परावबोधनम. हेच गाणे गा तुम्ही, हेच गाणे गा. तुम्हाला हेच गाणं गावं लागणार आहे. कौरक जौरक तुमच्या अंतकरणातला तो भ्रम निवृत्त होत नाही. जेणे गुरुवाक्य मन धुतले, भ्रांतीपासून हिरतले, भ्रांतीपासून मन बाजूला काढायचं आणि सद्गुरूच्या वाक्यानं हे मन धुवायचं. कारण मन धुवायची मशीन अजून तरी काही निघालेली नाही, पण हे मन सद्गुरूच्या संगतीत धुतल्या जातं, त्यांच्या वाक्यानं धुतल्या जातं. म्हणून मग आत्मस्वरूपी घातले हरवनिया, मग आत्मस्वरूपामध्ये तुम्ही त्याला घाला. म्हणजे ते मन मन रूपानं राहत नाही. मन हे राम झाले, मन हे राम झाले, प्रवृत्ती ग्रासुनी कैसे निवृत्तीसी आले. म्हणून हे मनच काय होत असते, अर्जुना देऊनी समाधी सवेची घातला महायुद्धी. अर्जुनाला समाधी दिली, तसं सद्गुरू आपल्याला समाधी देतात. ही पंढरपूरची यात्रा, ही देवशयनी आषाढी एकादशी या निमित्तानं आता 4 महिने देव योग निद्रेमध्ये जात असतात. म्हणून आपण काय करायचं, हे सूक्ष्म देहाचं कोष्टक सोडवायचं 4 महिन्यात. मग कार्तिक काकडा चालू झाला की उठा पांडुरंगा प्रभात समयो पातला, वैष्णवांचा मेळा गरुडा पारी दाटला. आहे की नाही? देवाला उठवायचं, जागे करा देवराया, देव आहे निदसुरा, देव झोपाळ्या आहे, त्याला उठवावं लागन. पण सगळ्यात मोठी झोप आपल्याला लागली ती अज्ञानाची झोप आहे, त्याच्यातून आपल्याला जागं व्हायचं. आधी आधी लिंग देहा ते नाशी, मग उतरे कशी, मग या कसाला उतर. म्हणजे तुकिता तुलनेशी ब्रह्म तुकासी आली, म्हणून रामेश्वरे चरणी मस्तक ठेविले. म्हणून या कसाला आधी उतर.